उद्योगांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रशासन आपल्या सोबत आहे. रस्ते, वाहतूक, पार्किंग प्रश्न, पाणी, वीज, उद्योग सुरक्षा सोडविण्यासह आवश्यक त्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचे, तसेच उद्योजकांसाठी पोषक वातावरण निर्मिती करून मराठवाडा सुजलाम सुफलाम करण्यासाठी सर्व मिळून प्रयत्न करूया, असं मत छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज केले.
छत्रपती संभाजीनगर विभागातील गुंतवणूकदार, उद्योजक, शासनाच्या विविध प्रकल्पांना येणाऱ्या अडचणींचे निराकरण करण्याच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर विभागातील आठही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक तसेच उद्योग विभागाशी संबंधित असलेल्या विभागाचे विभाग प्रमुख, उद्योजक तसेच उद्योजक प्रतिनिधी यांची बैठक ऑरिक सिटी शेंद्रा येथे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार, विभागातील आठही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक उपस्थित होते. बैठकीत संवाद साधताना दिलीप गावडे म्हणाले, उद्योजक, गुंतवणूकदार यांच्या अडचणी दूर करण्यासाठी जिल्हा स्तरावर बैठका घेण्यात याव्या. तसेच गुंतवणूकदार उद्योजकांना येणाऱ्या अडचणीचे निराकरण तसेच कायदा आणि सुव्यवस्था या बाबींची प्रभावीपणे हाताळणी करा, असे निर्देश त्यांनी यंत्रणेला दिले. राज्यस्तर आणि केंद्रीय स्तरावरील विशेष निवेदनाद्वारे राज्यस्तरीय समितीला देऊन आवश्यक ते बदल करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येतील. उद्योजक संघटनांशी चर्चा करून त्यांना येणाऱ्या अडचणींचं तातडीने निराकरण संबंधित विभागाकडून तत्परतेने करण्यात येईल, असा विश्वास देत विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी गुंतवणूकदारांच्या अडचणी समजावून घेत अडचणी सोडवण्यासाठी संबंधित विभागाला सूचना दिल्याचं कळवण्यात आलंय.